नमस्कार मंडळी, Gujar randhak में તમારું स्वागत है. પહેલા જમાના में हावडा जेવો भाजी रोज आपने अवेलेबल रहे तेવો મળે નહીં, तरी सुद्धा आपणा आजीन ते निकोत दाडे कंप्लेन ने रहे की घेर में भाजी नहीं મળે तो बनावसू. हावडा तो आपने सव्वाना एकदम इझिली મળી જાય, तरी सुद्धा एक दाडो सुद्धा घेर में भाजीपालो नाही वशे तरी पण आपने रांधणं टेन्शन आवत की हावडा बनावसू. तिनं सुद्धा आपला पूर्वजो सोल्युशन काढी मुकेलू आहे. एकदम घेरनाच साहित्य में कमी टाइम में आणि तरी सुद्धा एकदम टेस्टी आणि हेल्दी जमવાનું બનાવી लय. तिना જ આપણો एक पदार्थ છે ते म्हणजे वाटीघोटी लोट. बाहेर एकदम रिमझिम पाऊस थोडा सुरू થઈ गेलोय. पावसाळा में मस्त चोळीने वाटीघोटी लोट खावानी मजाच काही अलग रे. चलो तो पे आपण आवडा या एकदम झटपट टेस्टी वाटीघोटी लोट बनाई लेसू. व्हिडिओने सुरुवात करे. वाटीघोटी लोट बनावण करता यावेळी जे पण साहित्य लयला आहे ते आपले पोहा खान चमची ते चमची ती मोजी लयला आहे. यावेळी एक चमचो चणा डाळ लई आहे, एक चमचो आपण या तल्ली लेसू, एक चमचो धना लयला आहे. यावेळी लाल जे कोरडा मिरच्या आवत ते बे लयला आहे, एक चमचो जीरू, एक चमचो बाजरो, एक चमचो चोखा, एक चमचो शिंगोंदाना, एक चमचो वराळी आणि तन एक चमचो खोबराનું किस, सात तोट लसणने पाकळ्यो आणि यामुळे बे मर्या आणि बे लोंगा काढी लयला आहे आणि वघारणी करता हिंग. हावडा आपला बट्टा साहित्य काढायचे आहे. हावडा एक एक करणे आपण शेकी लेसू. कढई पहिले આપણે गरम करानी आहे आणि नंतर ती मध्यम गॅस पे हावडा आपण बट्टा साहित्य शेकी लेसू. चणा डाळ में फक्त एकदम थोडंसं तेल लाखेलो आपण, बेतन टिपका तेल लाखीने तिने कलर बदलावा त्या सुद्धा शेकी लेसू आणि तिने डिश में काढी लेसू. हावडा आपण चोखा लाखी लयला आहे. चोखाने तेल वगैरे न लागता एमज आपण शेकी लेसू. चोखाने थोडंसं किंचित कलर बदलावा देवानो आहे. चोखाने पण काढी लेसू. हावडा आपण या बाजरो लयलोय. बाजरा पण एकदम बेतन टिपका तेल लाखीने तिने शेकी लेसू, कारण क्वांटिटी आपली कमी आहे म्हणून एकदम थोडंसं तेल लाखीने तिने आपण शेकी लेसू. बाजरो पण आपण या एकदम मस्त शेकाय जेलोय, तिने पण डिश में आपण काढी लेसू. हावडा धणा लयला आहे. धणाने सुद्धा थोडंसं कलर बदलावे त्या सुद्धा तिने शेकी लेसू. वराळी वराळीनं पण आम्हाला थोडंसं वास आवत त्या सुद्धा तिने शेकीने काढी लेसू. तल्ली लैली आहे. तल्ली मस्त तडतड वाजत त्या सुद्धा तल्लीने मस्तपैकी फुलच त्या सुद्धा शेकी लेसू.
જીરાને પણ આળમાં થોડુંસું આપણું તેનો સુગંધ આવે ત્યાં સુધી શેકી લેશું. શિંગુંદાણાને મસ્તપૈકી તેનું જે સાલ आहे ते तडकच त्या સુધી શિંગુદાણાને શેકીને ડિશ में કાઢી લેશું. હાવડા ખોબરાન કીસે तिने मस्तपैकी ब्राऊन कलर आवत त्या સુધી तिने शेकी लेसू. खोबरू जल्दी बळ जात म्हणून एकदम पूर्ण बारीक गॅस करणे तिने मस्तपैकी आपण शेकी लेसू. आणि जे कोरडा मिरच्या आहे तिने दिठा काढ लेसू आपण आणि तिने थोडंसं वातडा થઈ गेला रहते म्हणून थोडंसं तेल लाखणे तिने थोडंसं गरम कर लेसू, म्हणजे थोडासा ते मरचा आहे ते थोडासा कडक થઈ જશે, म्हणजे पिळाने आपण ते सोपू जसे. आणि हावडा आपण गॅस बंद कर दिलोय आणि लोंगा आणि मरे आहे त्याने फक्त गरम कर लेसू. हावडा आपला बट्टा वाना आहे ते शेकाय जायला आहे तिने आम्ही हावडा आपण लसण पाकळे ते काढी लेसू आणि जे बठ्ठा वस्तू थंड तवा देसू. बट्टा वाना आपला थंड થઈ गेला आहे. हावडा तिने एकत्र आपण मिक्सरना भांडा में बारीक पाणी लागता पिळी लेसू. नाहीच पिळवतो તમે पाणी लाखी शकच पण गरज नाही पडती. हावडा मसालो आपण एकदम बारीक पिळाय गेलोय हावडा तिने आपण वगार लेसू. कढईने हावडा आपण गरम कर लेलू आहे तिने आम्ही तेल लाखी लेलू आहे आणि तिने आम्ही आपण हिंग लाखी देसू. हिंग लाखी के लगेच अर्धा चमचो हळद लाखी लिए आणि एक चमचो समार लाखेलो आहे. यामुळे मरचा फक्त बेद लयला आता म्हणून या समार लाखेलोय. તમે તમને जीव तीखू गमत ते पद्धती समार लाखीने तिना मी आवडा आपण लगेच जे पिळेलो मसालो आहे ते लाखी लेसू. मसालाने खूप जास्त આપણે सतळान गरज नाही म्हणजे कारण बट्टावाना आपला शेकेला आहे म्हणून तिने आळमाळ थोडंसं अर्धो मिनिट मिक्स कर लेसू तेल में आणि लगेच थोडंसं पाणी लाखी लेसू. आणि या आपण शिंगोंदाना तल्ले वगैरे वापरले तिनामुळे गुठळे થઈ शकत म्हणून गुठळे मोडी लेसू आणि आवडा मिक्सरना भांडा में लाखीने सुद्धा आपण पाणी लाखी लेसू. आणि शक्यतो जे पाणी आहे ते આપણે गरमच वापरानु आहे. या हुए बे ग्लास पाणी गरम करेल હતું आणि टोटल हुए या बे ग्लास पाणी लाखेले. તમે તમને કન્સિસ્ટન્સી કેવી ગમત તે પદ્ધતિ તમે કન્સિસ્ટન્સી એડજસ્ટ કરી શકો. હાવડા आपण એના મીઠું લાખી લેલું आहे અને કથમર લાખી લેશું અને હાવડા आपण વાટી ઘોટી લોટને બારીક ગેસ પે બે તો ત્રણ મિનિટ ઉકળા દેશું. તમે દેખી શકો કે આપણો વાટી ઘોટી લોટને કેટલી મસ્ત તરી પણ આવી, કલર એકદમ ભારી આવેલો છે અને એકદમ કમી ટાઈમ में कमी साहित्य में एकदम टेस्टी આપણો વાટી ઘોટી લોટ એ બનીને તૈયાર થઈ ગયેલો છે. કન્સિસ્ટન્સી સુદ્ધા તમે દેખી શકો. બે તો અઢી ગ્લાસ તમે પાણી તેના મેં વાપરી શકો. या आपण एक बाउल में वाटी घोटी લોટ એ તે સર્વ કરી લેશું અને વાટી ઘોટી લોટની જોડે રોટલો કિંવા રોટલી ચોળીને જ ખાવાની મજા આવે છે અને જોડે પાપડ, ચીરી અને કાંદો હશે તો દેખાનું જ કામ નહીં. ચલો તો પછી તમે સુદ્ધા આ પદ્ધતિ વાટી ઘોટી લોટ બનાવી દેખોજો. રેસીપી ગમી હશે તો રેસીપીને લાઈક કરજો, શેર કરજો તમારા ફ્રેન્ડ્સ ફેમિલી જોડે અને એવે જ આપને પારંપરિક રેસિપીઝ દેખાણ કરતા Gujar randhakને સબસ્ક્રાઈબ કરો. વહી તમને કેવી રેસિપીઝ દેખાણ ગમશે તે સુદ્ધા મને કમેન્ટ કરીને કહી શકો છો. ધન્યવાદ.